उदाहरणार्थ, आपण सर्व ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी कशी घडली, केव्हा घडली, ती
शिकवा. शिक्षक दिनानिमित्त या ठिकाणी विद्यार्थिनी दहावीच्या शालेय शिक्षक दिन साजरा करताना शिक्षिका म्हणून.
अपक्षकरण कार्यामुळे पृष्ठाची मुख्यतः झीज होते, हे आपण मागील पाठात शिकलो. अपक्षकरणातून.
हा किती वर्ग मॅडम? वर्ग कितीचा आहे?
सहावी.
सहावीचा. कोणता विषय शिकवत आहे?
मराठी.
हा, मराठी. शिक्षक दिनानिमित्त का? आपण कितवीला आहेत?
12वी.
12वीचे विद्यार्थी. आपलं नाव सांगा. वैष्णवी मडवी आहे. कोणता क्लास आहे? अच्छा. आणि आपण कितीला आहे? दहावीला आहे.
माझं नाव तेजस्विनी संतोष धनवा. बाळ आलो आणि पायाचा ठसा मातीत उठतो, भालावरल्या घामाचा पान्हा गबाळा फुटतो, न पाणी पाणी होतो, माती चिखल.
लाईन मध्ये घ्यायचं जेवण सर्वांनी. मॅडम म्हणाल्या मगाशी. हा.
विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक बंधू, आज आपला अण्णांचा जयंती कार्यक्रम आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मसेकर सर यांचं गुणगान करण्याचं कारण म्हणजे ते आल्यापासून त्यांनी शाळेकडे जातीने लक्ष दिलं. शाळा कशी वाढेल, शाळेचे विद्यार्थी कसे गुणवान होतील, शाळेच्या बांधकामाबाबत सर्व तऱ्हेची काळजी घेतात आणि त्यांच्या गोडवाणीने ते आपल्याला सर्वांना जिंकून घेतात. मी आपल्या शाळेच्या वतीने चेअरमन हाताने त्यांचा सत्कार या शाळेतर्फे करण्यात येते. मॅडम.
सरांनी शिकवायला हवं.
धन्यवाद.
करण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाचे स्थान. लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक आदर्श शिक्षक, विद्वान, शिक्षण तज्ज्ञ व तसेच भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 मध्ये तमिळनाडू राज्यातील तिरुतनी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरस्वामी व आईचे नाव सीताम्मा असे होते. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावीच पूर्ण केले व पुढील शिक्षण घेण्यासाठी ते मद्रासमधील ख्रिश्चन कॉलेजमध्ये गेले. त्यांची घरची परिस्थिती गरिबीची होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अनेक अनेक कॉलेजमध्ये एक प्राध्यापक म्हणून कार्य केले. शिक्षणाने समाजाची प्रगती होते असे ते मानत असत, पण त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैचारिक क्षमता, आत्मविश्वास निर्माण करण्यावर भर दिला. त्यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचा खूप महत्वाचं स्थान आहे. त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाच्या स्थानामुळं व त्यांच्या सन्मानामुळं त्यांचा जन्मदिवस हा एक शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
Guest, principal, teacher and my dear friends. My name is Shravani Nitin Sawant. Today, 9 September, Teacher Day and Padma Shri Annasaheb Jadhav Jayanti. At first, I wish you all a very happy Teacher's Day. Teachers are guiding lights of our lives. They not only teach us lessons from textbooks, but also prepare us to face the challenges of life. Teacher is power, the teacher the power.
दिन आपल्या विद्यालयातही हा दिन साजरा करण्यात आला. आम्हाला एक शिक्षक बनण्याची संधी मिळाली. अनुभव सांगायचे झाले तर मुलांना शिकवण्यासाठी आधी त्या पाठाची तयारी करावी लागली. शिकवताना ते समजले की नाही याची भीती वाटत होती. काही मुले ऐकायची तर काही नाही. तेव्हा शिक्षकांना काय वाटत असेल याचा अनुभव मिळाला. आमच्या शिक्षकांसाठी आज एवढे सांगते, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. धन्यवाद.
किरण काका सावंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अगदी वेळ नसताना देखील वेळात वेळ काढून सर्वप्रथम तर मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक पुष्प आणि पेन देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा प्रयत्न आहे.
व्यासपीठावर विराजमान अतिथी अध्यक्ष महोदय आणि सर्व विद्यार्थ्यांनो, इथं उल्लेख करावा असा मला वाटतो की स्वामी आधार वर्धनीचे अधीक्षक श्री विजय पवार आणि त्यांच्या भाग्यवती आदित्य पवार मॅडम या कुटुंबाचा आणि यांच्या संस्थेकडनं आपल्याला खूप हातभार लागत असतो, सदैव आपल्याला मदतीचा हात मिळत असतो. शिक्षक दिनानिमित्त स्वामी आधार वर्धनी तर्फे आपल्या विद्यालयाला त्यांनी आपला छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेकाचा प्रतिमा दिलेली आहे आणि आपण आपल्या सभागृहामध्ये त्यांची ही भेट वस्तू आपण सुसज्जित करू. धन्यवाद पवार सर.
सरांच्या हस्ते आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय वसुलकर सर यांना या ठिकाणी दिलं जात आहे. धन्यवाद सर.
आपल्या शालेय समितीचे चेअरमन माननीय श्री जवाहरकर JP यांना आपण आदराने गुरु म्हणतो आणि आपला जो नुकताच 26 जुलैला नूतनीकरणाचा कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमाचे सर्व क्षणचित्र आठवणी म्हणून हा एक अल्बम तयार करण्यात आलेला आहे आणि गुरुजी यांनी आपल्या शाळेला 5100 रुपये भेट देऊन हा अल्बम आपल्याला सप्रेम भेट केलेला आहे. जेव्हा आपल्याला माजी विद्यार्थ्यांना तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या कार्यक्रमाचे आपल्या शाळेचे सर्व क्षणचित्र पाहू शकता. मुख्याध्यापक या नात्याने चेअरमन साहेबांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो.
या संस्थेमध्ये आम्ही शिक्षक झालो आणि विद्यादानाचे काम अण्णांच्या प्रेरणेने केलं. मी थोडक्यात जास्त वेळ घेणार नाही, फक्त अण्णासाहेबांचं शैक्षणिक कार्य विद्यार्थ्यांनी अनेक सांगितलं, पण केवळ शैक्षणिक कार्य नाही, सामाजिक कार्य फार महत्वाचं आहे. समाजामध्ये कार्य केलं ते फार महत्वाचं आहे. एक घटना अशी आहे की अण्णासाहेब जव्हारला गेले होते. जव्हारला खरं आता अण्णासाहेबांचं सासर ते सासूरवाडी, आणि तिकडे येत असताना अण्णासाहेब त्या काळामध्ये बसने प्रवास करायचे. ते विक्रमगड इथे काही त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी उतरले आणि त्याला भेटत असताना, चर्चा करत असताना, ही खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांती होती. काही आदिवासी जोडपं तिथे आलं आणि अण्णासाहेबांना रिक्वेस्ट करू लागले की साहेब, त्यांनी ते ओळखलं होतं, साहेब इथे दवाखान्यामध्ये आमच्या मुलाला तिथे काही ट्रीटमेंट देत नाही, डॉक्टर पण नाही, तिथे नर्स आहेत ते काही दखल घेत नाही. अण्णासाहेब तेवढ्या मीटिंगमध्ये, कार्यकर्त्या मीटिंगमध्ये त्या विक्रमगडच्या दवाखान्यात गेले आणि त्यांनी त्या काळात कुठली सोयी झाली होती. तिथे असणारा एक असिस्टंट डॉक्टर, तिथे असणाऱ्या नर्सेस त्यांना बोलून घेतलं आणि सांगितलं, मला ओळखलं नाही, फक्त त्यांनी नाव सांगितलं, मी अमुक अमुक आहे आणि मी समाज सुधारक आहे, समाजासाठी काम करतो. ही आलेलं जोडपं, त्यांचं लहान मुलं आजारी तापाने आणि त्याला तुम्ही ट्रीटमेंट देत नाही. त्या डॉक्टरांना सांगितलं आणि बोलवलं, तुम्ही ज्या वेळेला MBBS ला किंवा BMS ला ज्यावेळेला ऍडमिशन घेता ना, त्यावेळेला तुम्हाला एक शपथपत्र घेऊन द्यावं लागतं की मी ही जी डिग्री मिळवणार आहोत ती डिग्री मी समाजाच्या खऱ्या उद्धारासाठी करणार आहे, मी तिथे समाजाच्या लोकांसाठी काम करणार आहे. ते शपथपत्र गेलो कुठं? तरी त्याचा शिपाई पळत गेला आणि ते डॉक्टर घरी होते, ते मुख्य होते ना, ते आले. अण्णासाहेबांनी त्यांना खडसावलं, लगेच त्यांनी त्या बालकावर चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट केली, त्याला औषध गोळ्या दिल्या. त्या उभयता जोडप्यांनी त्यांचे आभार मानले आणि ते निघून गेले. ही बातमी सगळीकडे पसरली की सामाजिक क्रांतीचे प्रणेते पद्मश्री अण्णासाहेब जाधव हे सामाजिक कार्यामध्ये, आणि असं एक सामाजिक कार्य, दुसरं एक सामाजिक कार्य सांगणार आहे तुम्हाला की जवळच आपला शहापूर तालुका आहे. पूर्वीच्या काळामध्ये, अद्याप थोडी तिथं आहेत, पण पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की जे दलित आहेत त्यांना जे उच्चवर्गीय आपण म्हणूया त्यांच्या विहिरीवर पाणी भरायला बंदी असायची किंवा त्यांना स्पृश्य अस्पृश्य ही सरी खऱ्या अर्थाने मनुस्मृती वागवणारे लोक आहेत ना, त्यांनी केलेली पद्धत आहे. आणि ती आजपर्यंत काही ठिकाणी आता जवळजवळ निर्मूलन झालं आहे, पण काही ठिकाणी अद्याप ती कुठेतरी उचंबळून येते. दलितावर अत्याचार होतात. शहापूरमधली घटना आहे, उमरेल ते गाव, त्या गावामध्ये काही हरिजनांना त्या विहिरीवर पाणी नेण्यासाठी प्रतिबंध करण्यात आला. ते कुठेतरी एखाद्या आपल्याला आपण डोहाळा कधी आपण काय म्हणतो, डोयरा डोरा म्हणतो, असं कुठेतरी जंगलात त्या शहापूर सगळ्या जंगलाचा भाग तिथे जाऊन पाणी आणायचे आणि त्यांना उन्हाळ्यात सुद्धा पाणी मिळत नसेल. ती घटना अण्णासाहेबांच्या कानावर आली. त्या काळामध्ये अण्णासाहेबांचे सहकारी नारायणराव भोईर, जगताप, उल्हासराव भोईर हे सगळे गेले. त्या गावामध्ये मिटिंग बोलवली. त्या काळात असणाऱ्या त्या लोकांनी विरोध केला. तर जसं तुम्हाला एक घटना माहिती आहे चवदार तळ्याची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्यावर सत्याग्रह करून ते पाणी बहुजनासाठी खुलं केलं. तसंच त्या गावामधलं ती विहीर बहुजन समाजासाठी खुली करण्याचं कार्य अण्णासाहेबांनी केलेलं, सामाजिक कार्य. आणि त्या काळामध्ये 14 लोकांवर केसेस भरल्या आणि त्या खटला चालला. पुन्हा ह्याच अण्णांनी जाऊन कोर्टात साक्षी दिली की त्यांना सोडा. म्हणजे बघा की बहुजन समाजाचा नेता ज्यांच्यावर खटले भरले, ज्यांनी अत्याचार केले, त्यांना सोडवण्याचं काम अण्णासाहेबांनी केलं. एक फार महत्वाचं कार्य, सामाजिक कार्य. तिसरं एक कार्य तुम्हाला सांगणार आहे, सामाजिक कार्य. जवळच असणारं आपलं वज्रेश्वरीचं मंदिर. वज्रेश्वरीच्या मंदिरामध्ये जे दलित लोक आहेत त्यांना मंदिरात प्रवेश नाकारला होता. आणि आपल्याला माहिती आहे का अण्णासाहेब कोणचे आणि माझ्या भागामध्ये अशी घटना घडते, म्हणून पुन्हा अण्णासाहेब आपल्या सर्व असणाऱ्या कार्यकर्त्यांना घेऊन वज्रेश्वरी इथे गेले. तिथल्या कमिटीला बोलवलं. कमिटी सगळी ब्राह्मणवर्गीय होती. त्यांनी तिथे सक्त विरोध केला, नाही हे मंदिर आहे, मंदिर सर्वसाधारण उच्चवर्गीय लोकांसाठी आहे. अण्णांनी सांगितलं मी कायदा म्हणतो, कारण भारतीय घटनेनुसार सर्व समान अधिकार दिलेला आहे आणि मंदिर हे सार्वजनिक आहे. आणि अण्णासाहेब त्या काळामध्ये कार्यकर्त्यासकट त्या काळामध्ये जमलेले 25-30 असणारे सगळे कार्यकर्ते त्या मंदिरात मध्ये गेले, देवीची पूजा केली आणि खाली उतरले.
भरपूर विरोध झाला, परंतु त्यावेळेला तिथे असणाऱ्या कलेक्टरनी त्यांना आदेश केला आणि ती जी कमिटी होती ना मंदिराची, आजही ट्रस्टी असते तिथे, ती सगळी ट्रस्टी बरखास्त केली आणि तिथून सर्वांना मंदिरामध्ये प्रवेश आहे. बघा, सर्व धर्म समभाव अशा अनेक घटना अण्णासाहेबांच्या जीवनामध्ये बहुजन समाजासाठी केलं. शैक्षणिक कार्य तुम्हाला माहिती आहे, अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं, आमच्या सरांच्याही भाषणामध्ये आलं. पण हे काही प्रश्न होते, ते बहुजन समाजाचे प्रश्न कसे सोडवले जातील आणि यासाठी प्रथमतः शैक्षणिक जागृती झाली पाहिजे. बघा, आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अण्णांनी तेच केलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि त्या काळामध्ये अण्णासाहेबांनी पहिलं युनिट स्थापन केलं आणि आपल्या त्या काळात, म्हणजे आता पालघर नव्हता जिल्हा, तर या संपूर्ण ठाणे जिल्हा, मुंबई, तिकडे जळगाव, एवढंच नाही तर संबंध भारतभर संस्था काढल्या आणि बहुजन समाजाच्या विकासासाठी एक फार मोठं कार्य केलं. म्हणून भारत सरकारने त्याची नोंद घेतली आणि त्यांना पद्मश्री हा एक सर्वोच्च किताब आहे, तो किताब देऊन गौरवण्यात आलं. अण्णासाहेबांना फारसं आयुष्य लाभलं नाही, अगदी वयाच्या म्हणजे 66व्या वर्षी त्यांचं निधन झालं. जर ते त्याच्यानंतर हयात असते तर कदाचित आपल्याकडे ही जी भूमी आहे ना, त्या भूमीवर मेडिकल कॉलेज असतं, इंजिनिअरिंग कॉलेज असतं, अन्य सगळी कॉलेज इथे अमृतसरला पण असतात. एवढं कार्याने झपाटलेले ते व्यक्तिमत्व होतं. अशा प्रकारे जास्त वेळ घेत नाही. अण्णासाहेबांचे जे काही पैलू होते ते पैलू मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी शांततेने ऐकलं. मी आपला सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
चांगल्या कार्यक्रमाला मी मुकलो असतो. इथे आल्यानंतर मला समजलं, मी आलो तर फार चांगल्या कार्यक्रमाला मुकलो असतो. अण्णासाहेबांविषयी बोलायचं म्हणजे आम्ही सातवीत असताना आश्रमशाळेत सातवी आणि आठवी इथे असायची. तर आम्ही आश्रमशाळेत असताना ते आले, ते प्रत्यक्ष पालकांनी विद्यार्थ्यांशी संपर्क साधायचे.
त्यांचं बोलणं एवढं मार्मिक होतं की एक उदाहरणादाखल सांगतोय की आमच्यातलाच एक आमचा भाऊ, त्याचे केस तेवढे आम्ही म्हणजे याचे हिप्पी म्हणजे पाठीमागे भरपूर केस वाढवले जायचे, ती एक फॅशन होती. तर त्यांचं जीवनच असं जगलेलं होतं की शैक्षणिक आपलं वय चालू असताना त्या फॅशन किंवा या नको त्या गोष्टी करू नयेत, शिक्षणाकडेच लक्ष द्यावं. ते त्यांनी मार्मिकरित्या असं सांगितलं समोरच्या विद्यार्थ्याला, आमचा भाऊ होता का पूर्वी नाचे होते, नाचे, ते नाचे असे केस वाढवायचे, दुसरं ते काही बोलले नाही का असे पाठीमागे केस वाढवले जायचे, ते नाचे लोक वाढवायचे. बघा शाळा सुटल्याबरोबर लगेच तो विद्यार्थी पहिला न्हाव्याकडे जाऊन केस कापतो. ते प्रत्यक्ष मी अनुभवलेला त्यांचा समोर एक दाखला तुम्हाला देतो. खरोखर आपलं जीवन इतरांसाठी वाहणारा एक महान तपस्वी म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल. आणि आज त्यांचे उपकार आहेत म्हणून सगळे शिकतायत. शैक्षणिक क्षेत्रात अभिमानाने सांगावं लागतं का त्यांच्या कृपेने हे हायस्कूल निघालं. त्यावेळेस आमचे दादा म्हणजे आमचे काका, आमचे वडील त्यांनी खूप परिश्रम घेतलं. हे शाळेचं बांधकाम चालू तरी घरचं काम असं म्हणून ते स्वतः येऊन सगळं करून घेत होते. पहिले हेडमास्टर जे ठाण्याचे प्रधान म्हणून होते ते आमच्या घरात खायला असायचे, जेवण खावण त्यांचं घरात त्यांच्या घरात होतं. एवढं केलं. आमचं एक बाजूचं शाळेला हे दिलं, घर दिलं, समोरचं हनुमान मंदिर आता ते देऊन त्यांनी सुरुवात केली. आश्रमशाळा अतिशय परिश्रम स्वतः आमच्या दादाजी म्हणजे पांडुरंग सावंत यांनी सुद्धा केला. आणि पीडी जाधवांचं नेहमी येणं, आमचा कौटुंबिक संबंध दादांच्या भाषणातून त्यांनी स्पष्ट सांगितलं अतिशय. पण खरोखर या माणसाचं योगदान आहे म्हणून आज आपण या स्थितीत आहोत. ते जिथे असतील तिथे मिळाली बक्षीस, पण ही कृपा अक्षरशः शिक्षक त्यांनी जर गोळे गुरुजींनी तो धमाका दिला नसता तर आज मी तुमच्यासमोर पण बोलू शकतो. म्हणून आज शिक्षक दिन निमित्त आणि पीडी जाधवांचं, अण्णासाहेबांचं पुण्यस्मरण एवढं बोलून मी माझं दोन शब्द.
राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्तानं शिक्षक दिन साजरा केला गेलाय. काल सुद्धा विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रत्येक वर्गावर जाऊन 10वी 12वीच्या 11वीच्या विद्यार्थिनींनी जे लेक्चर घेतले, जे क्लास घेतले, जे टीच केलं, त्यांनाही अनुभव मिळाला की शिक्षक होण्याकरिता शिक्षक कशा पद्धतीनं अभ्यास करत असतील, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत कसे पोहोचत असतील, त्याचा अनुभव घेणं म्हणजे शिक्षक दिन. आणि खरोखरच या ठिकाणी वसईकर सरांनी हा कार्यक्रम सगळा घडून आणला.
इथल्या शिक्षकांची यांना साथ मिळते आणि Ambiste हायस्कूल हे कॉलेज एक चांगल्या पद्धतीने आता उंबरठ्यावर प्रगतीपथावरून वसईकर सर आल्यानंतर मात्र वाढत आहे. नंतर Ambiste शाळा सर्वात गरीब शाळा म्हणून ओळखली जायची. अतिशय गरीब विद्यार्थी म्हणून या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी असतात, विद्यार्थी असतो, कारण चिखलाला घडवणं हे कुंभाराच्या हातामध्ये असतं. चिखलातून मडकं तयार होतं, मातीतून मडकं तयार होतं. दगडाला टाकी घातल्यानंतर त्याच्यापासून वस्तू निर्माण होतात, तोपर्यंत त्याला दगडच म्हटलं जातं. त्यानंतर पाण्याचा थेंब मातीत पडला संपून जातो, पण तो शिंपल्यात पडल्यानंतर त्याच पाण्याच्या थेंबाला मोती म्हटलं जातं. म्हणजे आपली किंमत घडवणं हे शिक्षकाच्या हातामध्ये असतं. क्रिकेट सर्वांना आवडतं. क्रिकेटचा देव म्हणून सचिन रमेश तेंडुलकर या महाराष्ट्राचा सुपुत्र, जगामध्ये क्रांती घडवणं फार मोठी गोष्ट असते. जगामध्ये क्रांती घडवली. सचिन रमेश तेंडुलकरला अर्जुन पुरस्कार, भारत रत्न पुरस्कार, सगळे पुरस्कार मिळाले. परंतु जेव्हा मुंबई या ठिकाणी वानखेडे स्टेडियमला सभा घेतली गेली तेव्हा सचिन रमेश तेंडुलकर म्हणाले की मला आचरेकर गुरुजींनी आमच्या ज्या पद्धतीनं मला घडवलं आणि त्यांची एक थाप सगळ्या पुरस्कारांपेक्षा मला मोठी वाटते, या वाक्यानं अख्खा देश हादरला. म्हणजे गुरुच्या एक शाबास केलं, शाबास सचिन असं म्हटलं आणि ते शाबास सचिन हे शब्द माझ्यासाठी सगळ्या पुरस्कारांपेक्षा मोठे हे सचिन रमेश तेंडुलकरनं म्हटलेले. म्हणजे गुरुचं स्थान किती मोठं आहे. संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, घडवलं. त्याच त्या संविधानावर जे काही ते सगळं फिरून फिरून संविधानावर येतं. आंदोलन असतील, उपोषण असतील, सगळं येतं, कोर्ट चालतं. मग त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घ्यायला जेव्हा ते लंडनवरून आले एअरपोर्टला मुंबईला, असंख्य गर्दी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि ते ऐकून गुरुजींना न पाहता आंबेडकर अभ्यास करायचे. लाईटच्या पोलाखाली बसून त्यांनी अभ्यास केला. तसंच अण्णासाहेब पद्मश्री पुरस्कार नुसताच कुणालाही मिळत नाहीये, खूप खस्ता खाव्या लागतात. तर सावंतांनी मगाशी त्यांच्या स्पीचमधून सांगितलं की कुडूचं जंगल, लोक घाबरायचे अक्षरशः. 7 नंतर ते बाईक स्वार एकटा जात नव्हता, डबल सीट असेल तरच बाईकवाले जायचे. फोर व्हीलर गाडी कुडूच्या त्या कंजाळ फाट्यावर थांबत नव्हती. आजही थांबल्यानंतर बरेचसे 5% असलेले थांबतात हिंमत करून, कारण ते आता जवळपास घरं झालेली आहेत. जंगल, तिथे जंगल असतं, तिथे भीती आपल्या मनात आपोआप निर्माण होते. अशा परिस्थितीमध्ये ते संघर्ष करत आले अण्णासाहेब, म्हणून त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं.
शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी खूप चांगली कामगिरी केली. अनेक आश्रम काढली, अनेक शाळा काढल्या. आपल्या कुडूचे रहिवासी वसईकर साहेबांना बोलले, यांच्याबद्दल माहिती दिली की आपल्या ग्रामीण भागातील व्यक्ती पद्मश्री पुरस्कारापर्यंत पोहोचते, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ती चुणुकता आहे. फक्त संगत संगत आपण चांगली कराल ना तरच आपला विजय होणार आहे. परिस्थिती आता हा विषय संपलेला आहे. आज अनेक NGO आहेत जे तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, अनेक समाजसेवक आहेत जे तुमच्यासाठी करायला तयार आहेत. नावासाठी कोणी स्वतःला समाधान वाटावं स्वाभिमानासाठी म्हणून करतील, पण तुमच्यासाठी कोणीतरी काहीतरी करेल, फक्त तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. भरपूर काही असेल, आपल्याला समाजासाठी काय करता येणार तरी चालेल, आपल्याला लोकांसाठी मैत्रीसाठी काय करता येईल तर चालेल, मित्रासाठी चालेल चालेल, आपल्या गुरुजनांना आपण काय नाही दिलं तरी चालेल, फक्त आपल्या आईला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, हाच यशाचा मार्ग असेल. तर जोरदार टाळ्या वाजवा वसईकर सरांसाठी. धन्यवाद.
अण्णास्वामी जाधव, सर्वपल्ली राधाकृष्ण मेनन यांच्या स्मृतीला वंदन करून आज आपण आपल्या शाळेमध्ये अण्णासाहेब आणि सर्वपल्ली राधाकृष्ण मेनन यांची जयंती साजरी करत आहोत. मला आनंद वाटतो की या माझ्या आयुष्यात या शाळेत मी 3 मुख्याध्यापक बघितले, पण आपले वसईकर सर खरोखर चांगले कार्यकर्ते आणि चांगले मुख्याध्यापक आहेत. त्यांना शिक्षणाबद्दल चाड आहे, मुलांना घडवायची इच्छा आहे, शाळा सुधारणा करण्याची इच्छा आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम छोटा पण एकदम सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आता माझे मित्र भरत सावंत तसेच सुरेश पाटील, आणखीन सावंत आपले किरण सावंत याही आपल्याला उद्देशून चांगली भाषणं केली अण्णांच्याबद्दल. सर्व मित्रांनो, मी समजतो 11ला कार्यक्रम सुरू झाला, 1 वाजलाय, जास्त वेळ झालेला आहे, थोडक्यात आटोपतो. अण्णा साहेबांचं अनंत उपकार आमच्यावर आहे, त्याच्यामुळे आम्ही आज इथे घडलो बोलतो. नाही तर आम्ही सुद्धा शेती केली असती किंवा मी चप्पलचा धंदा केला असता काकांच्या बरोबर. 1958 साली कोरोना PSC म्हणजे त्यावेळेला 7वी परीक्षा पास झालो. शिक्षणाची सोय गोऱ्यात नव्हती त्या काळात, फक्त वाड्यालाच आपल्या तालुक्यात होती. म्हणून आम्ही माझ्या काकाने, काका माझे वडील शेतकरी, त्यांना कसला काय गंध नाही, आई आणि वडील शेतावर काय नाही. माझ्या काकाने मला चल म्हणे भिवंडीला पांडुरंगड चल, पांडुरंग बोलायचे, कारण का त्यांच्याच घरी पिढी जात होते. चल तुला मी तिथे ठेवतो. कसं तर माझ्या आपले आहेत, ते आपल्याकडे शिकले हे मला का माहीत नव्हतं. पण त्यांनी मला भिवंडीला नेलं. मी वसतिगृहात राहिलो. 1959 साली पहिले न्यू इंग्लिश स्कूल स्थापन झालं, त्याचा माझा रजिस्टर नंबर 21 आहे. सुरुवातीची शाळा आमच्या वेळेला स्थापन झाली. त्या शाळेला आम्ही दगड विटा सगळं एक तास श्रमदान करत होतो. दररोज आश्रममध्ये राहून अण्णा हजर असायचे. आम्ही ती शाळा बांधकाम करताना न्यू इंग्लिश स्कूल दगड विटा सगळं वाहन काम करत होतो. त्यांच्या तालमीत आम्ही शिकलो. मला तरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गणपती गौरीना घरी आलो, सुट्टी 4 दिवस, मी 8 दिवस राहिलो गौरी म्हणून. मी डॉक्टरचं सर्टिफिकेट घेतलं आजारीपणाचं, प्रार्थना उभा केला.